yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात शरद पवार गट बारा, ठाकरे एकवीस, काँग्रेस अठ्ठेचाळीस, अजितदादा चोपन्न, शिंदेसेना एकसष्ट, भाजप एकशे दोन तर एकशे सदुसष्ट अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. प्रभाग बावीस मध्ये सर्वाधिक उमेदवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी पाचशे चौसष्ट उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. काल रात्री उशिरापर्यंत विविध उमेदवारांना चिन्हांचे वाटप झाले. त्यामुळे आजपासून खऱ्या अर्थाने प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीत शरद पवार गटाचे अवघे बारा तर उद्धव ठाकरे गटाचे एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. त्यांच्यापेक्षा एमआयएम या पक्षाचे जास्त म्हणजे पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काँग्रेस पक्षाचे अठ्ठेचाळीस तर अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे चोपन्न उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. शिवाय तिघांना राष्ट्रवादीने पुरस्कृत केले आहे. भाजप स्वबळावर सर्वच्या सर्व एकशे दोन जागा लढत असून त्याखालोखाल शिंदे सेनेने हम भी कुछ कम नहीं म्हणत एकसष्ट ठिकाणी उमेदवार उभे करून दंड थोपटले आहेत. प्रभाग पद्धतीने मतदान होत असले तरीही या निवडणुकीत तब्बल एकशे सदुसष्ट अपक्ष उभे राहिले आहेत. याशिवाय समाजवादी पार्टी, रासप, प्रहार, बीएसपी आणि वंचित यांनी देखील आपले उमेदवार उभे केले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नऊ जानेवारी रोजी Solapur महापालिकेच्या प्रचारासाठी घेणार सभा, तर दहा जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात. Solapur महापालिकेच्या सव्वीस प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक बावीस मध्ये सर्वाधिक असे छत्तीस उमेदवार तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्वात कमी म्हणजे बारा उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत चार हजार वीस उमेदवारांनी घेतले होते उमेदवारी अर्ज. या माध्यमातून महापालिकेला मिळाले चार लाख रुपये. Solapur महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी अर्ज घेतलेल्या चार हजार वीस उमेदवारांपैकी एक हजार चारशे साठ उमेदवारांनी भरले अर्ज. चारशे चौसष्ट अर्ज छाननीतच झाले बाद, पाचशे बत्तीस जणांनी घेतली माघार, तर निवडणुकीच्या रिंगणात राहिले पाचशे चौसष्ट जण. महापालिका निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या एकशे दोन नगरसेवकांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हॉटेल बालाजी सरोवरमध्ये काल रात्री दिल्या विविध प्रकारच्या निवडणूक टिप्स.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
प्रभाग क्रमांक सहा मधून ठाकरे गटाने एबी फॉर्म दिलेल्या गणेश वानकर यांनी ऐनवेळी भाजपची उमेदवारी स्वीकारल्यामुळे या ठिकाणी माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यासह चार उमेदवारांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पुरस्कृत उमेदवार म्हणून दिला पाठिंबा. Solapur महापालिका निवडणुकीत भाजप विरुद्ध बंड करणारे प्रभाग क्रमांक पाच मधील राजू आलोरे यांना मिळाले ऑटो रिक्षाचे चिन्ह, तर प्रभाग बावीस मधील शीतल गायकवाड यांना मिळाला फुगा. माजी महापौर मनोहर सपाटे यांना टोपली हे चिन्ह. सोलापुरात जोशी गल्लीत झालेल्या बाळासाहेब सरवदे यांच्या खून प्रकरणी चार आरोपी अटकेत, तर संशयित अकरा आरोपींच्या शोधासाठी पोलीस आयुक्तांनी नियुक्त केले विविध पथके. शुक्रवार आणि शनिवार अशा दोन दिवसात समर्थ बँकेच्या विमा संरक्षित दहा हजार ठेवीधारकांना एकशे चार कोटी रुपये वाटले. सोलापुरातील विविध केंद्रावर सुरू झाली Maharashtra लोकसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा. देशी वाणाच्या बियांचे जतन करणाऱ्या बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे आज सायंकाळी Solapur विद्यापीठात सांस्कृतिक स्पर्धेचे करणार उद्घाटन. सोलापुरातील रस्त्यांची रोड स्वीपरद्वारे स्वच्छता, आमदार देवेंद्र कोठे यांनी रात्री बारा वाजता केली पाहणी.
पडलं होतं म्हणून पाईपनी करून घ्या. माझं सजेशन काय हो, बरोबर आहे. आपण एक घंटा गाडी सरकी दोन लेबर सोडले आणि तुमचा जो काय आजचा रोड प्लॅन आहे तेवढा रोड तो करत गेला की ह्या गाडीचं कव्हरिंग वाढेल.
अठरा जानेवारीपूर्वी Solapur जिल्ह्यातील उपनगराध्यक्षाच्या निवडी करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लागलेल्या आगीत मोहम्मद तेले यांच्या दुकानाला आग लागून तब्बल अडीच कोटी रुपयांचा बारदाना जळाला. आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. Ujani धरण शंभर टक्के भरल्यामुळे अद्याप फ्लेमिंगो पक्षाचे आगमन नाही. पंधरा जानेवारीपासून शेतीसाठी पाणी सोडले जाणार. जानेवारी अखेर पाणी कमी झाल्यावर निर्माण होईल दलदल आणि फ्लेमिंगोचे होईल आगमन. मैदानातच या सगळ्यांना दाखवतो, आम्हाला कमी लेखायचं नाही. तानाजी सावंत यांचा राणा जगजित सिंह पाटलावर निशाणा. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. एकट्या मुंबईमध्ये आहेत सतराशे उमेदवार. ठाणे तसेच कल्याण डोंबिवली येथील नगरसेवक बिनविरोध निवडले कसे याबाबत राज ठाकरे आज निवडणूक आयुक्तांची घेणार भेट. चौकशी आयोगाच्या मान्यतेशिवाय बिनविरोधांचा निकाल जाहीर न करण्याचे आदेश. बिनविरोध निवडणुकीचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला पाठवावा लागणार. विरोधी उमेदवारावर दबाव टाकणे, पैशाचं आमिष दाखवणे असे प्रकार झालेत का याची पडताळणी केली जाणार.
Kia, movement that inspires.
गुन्हेगाराने मर्डर केला तर त्याचे खानदान दोषी नसते. गुंडांच्या घरात झालेल्या उमेदवारीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्पष्टीकरण. मुंबई विमानतळावर दोन दिवसातच गांजासह चौदा कोटींचे हिरे सोने जप्त. एकूण सात प्रवासी आणि एका विमानतळ कर्मचाऱ्याला अटक. You DISE plus या अहवालातून माहिती झाली उघड. अजूनही राज्यातील एकोणतीस लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांचे अपार I D तयार नाहीत. कोलकाता नाईट रायडर्सने आगामी I P L दोन हजार सव्वीस हंगामापूर्वी मुस्ताफिजूर रहमानाला संघातून मुक्त करण्याचे दिले आदेश. व्हेनेझुएलावर आता अमेरिकेचा ताबा. एकशे पन्नास विमानांसह मोहीम राबवून राष्ट्रपती मादुरोंना पकडले. व्हेनेझुएलामध्ये अमेरिकेच्या हल्ल्यात चाळीस जणांचा मृत्यू.
येस news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.